प्रामुख्याने मागण्या ह्याच आहेत की जे कंट्रॅक्टिव्ह भरतीचं GR निघालं आहे ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं की ते मागे करण्यात येतं, पण ते तसं कॉन्स्टिट्युशनली काम नाही करत, ते आपल्याला गुमराह करतात असा माझा साफ साफ आरोप आहे. जोपर्यंत विधानसभेचं सेशन नाही लागत आणि जोपर्यंत एक ऑर्डिनन्स नाही निघत हे म्हणायला की कंट्रॅक्टिव्ह भरती पूर्ण पद्धतीने बंद झाली आणि आता परमनंट जॉब्स हे परत चालू करण्यात येतील, तोपर्यंत हा GR रद्द नाही होत, कारण महाराष्ट्रामध्ये आज बऱ्याच ठिकाणी कंट्रॅक्टिव्ह भरती अजूनही सुरू आहे. तर आमचं हीच मागणी आहे की आमची हे आंदोलन चालू राहील जोपर्यंत विधानसभेचं सेशन बसून ह्याच्यावरती एक ऑर्डिनन्स किंवा ठराव विधानसभा पास नाही करत. त्याचबरोबर आज जिल्हा परिषदेच्या शाळा ज्या बंद पडत आहेत त्या बंद नाही पडल्या पाहिजे आणि त्याचं जे एक मध्यवर्ती क्लस्टर होतं आहे ही प्रक्रिया ताबडतोब थांबायला पाहिजे. राजस्थानमध्ये जसं वन टाईम रजिस्ट्रेशन आहे की एका विद्यार्थ्यांनी 100 रुपये भरले आणि रजिस्टर केलं की त्यांना प्रत्येक स्पर्धा परीक्षेला अपियर होता येतं, त्या पद्धतीचं वन टाईम रजिस्ट्रेशन हे महाराष्ट्र सरकारने लवकरात लवकर लागू करावं. आता ज्या वाढीव फी आहेत स्पर्धा परीक्षांसाठी त्या कमी करण्यात याव्या आणि ते वन टाईम रजिस्ट्रेशन खाली करण्यात याव्या. आणि स्पर्धा परीक्षांमध्ये जे पेपर फुटीचं प्रकरण गेल्या 2 महिन्यामध्ये आपल्या सर्वांसमोर आलं आहे त्याच्यावरती सक्त कारवाई व्हावी, असं एक इम्प्लिमेंटेशन आणि नियोजन व्हावं की पेपर फुटी या प्रकारची होणार नाही आणि त्या पेपर फुटीविरुद्ध एक सक्त कायदा करण्यात यावा. आणि आमची 2019 पासून एक अशी मागणी होती की KG to PG म्हणजे KG ते पोस्ट ग्रॅज्युएशन हे इक्वल क्वालिटीचं क्वालिटी एज्युकेशन, सर्वांना मोफत दर्जेदार शिक्षण ही सरकारची जबाबदारी आहे आणि सरकारने ते उपलब्ध करून द्यावं, हे आमच्या प्रामुख्याने आजच्या मागण्या राहणार आहेत.
या मागण्या घेऊन रोहित पवार संघर्ष यात्रा करतायत. अनेक वर्ष shardpavar हे सत्तेत होते, 2019लाही ते सत्तेत आलेले होते, त्यानंतर हा सगळा निर्णय झालेला होता. अशामध्ये पवारांच्या नातवाला ही यात्रा काढावी लागते.
त्यांनी जी यात्रा काढली त्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा आणि पाठिंबाच. आणि आता तुम्ही जो हा कॉन्ट्राडिक्शन म्हणताय तो त्यांनी त्यांच्या घरामध्ये आणि पक्षामध्ये चर्चा डिस्कशन करून करावा, तो माझा मुद्दा नाहीच आहे, तो माझा विषय नाहीच आहे.
सरकारला काय अल्टिमेट देणार काय?
सरकारला अल्टिमेटम हेच आहे की आता आम्ही महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये शहरामध्ये आम्ही ह्याच्यावरती आंदोलन केलं आहे. आता आमची तयारी महाराष्ट्र पातळीवरती मोठं आंदोलन करायचं आहे आणि हे नाही थांबलं तर थेट वंचित बहुजन आघाडी सर्व विद्यार्थ्यांना घेऊन मंत्रालयावरती मोर्चा काढेल.
महाराष्ट्र सरकार या गोष्टीकडे गांभीर्याने पाहत नाही. जे मूलभूत प्रश्न आहेत, आरोग्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा असेल, मुलांच्या या नोकर भरतीचा असेल, उदासीन आहे असं वाटतं तुम्हाला?
हो, खूप मोठ्या प्रकारात आज महाराष्ट्राचं सरकार हे दुसरे पक्ष फोडणं, स्वतःची सत्ता टिकवणं, कोणाला तरी कुठल्या तरी फायलीच्या खाली अडकवणं आणि 2024मध्ये परत कसं येता येईल ह्याच्यावरनं फोकस राहत आहे. 2019 नंतर जे काय घडत आलंय त्याच्यावरनं आपल्याला कळले की लोकांचे मूलभूत प्रश्न होते, आरोग्याचा प्रश्न होता, शिक्षणाचा प्रश्न होता, वाढत्या शिक्षित बेरोजगारीचा प्रश्न होता. ह्या कोणत्या प्रश्नावरती इकडचं सरकार काम करत नाही आहे, तर हे प्रश्न प्रलंबित केले जात आहेत आणि प्रलंबितपेक्षा हे मोठ्या पातळीवरती वाढत चाललेले आणि अजून तीव्र होणारे प्रश्न आहेत. तर ह्याच्यावरती लक्ष न देता आजचं सरकार हे 2024च्याच निवडणुकीच्या तयारीमध्ये लागलंय आणि ह्याचा खूप मोठा दुष्परिणाम महाराष्ट्रामध्ये आपल्याला आज दिसतोय आणि ह्याच्यावरती तातडीने इकडच्या नेत्यांनी काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे आणि लोकांचा आणि खास करून विद्यार्थ्यांचा लोकशाहीवरनं आणि डेमोक्रेसीवरनं विश्वासघात होता कामा नये ह्याची दक्षता घेतली पाहिजे.
मराठा आरक्षणावर नेमकी भूमिका काय आहे? कारण अनेक दिवस झाले जरांगे पाटील आंदोलन करतात, एकीकडे नेत्यांना सुद्धा गावबंदी करण्यात आली, गावात येऊ दिलं जात नाहीये. या संपूर्ण प्रकारावर तुम्हाला काय वाटतं? अशा प्रकारे गावबंदी केल्यानंतर नेत्यांना गावात येऊ दिलं नाही तर हा प्रश्न सुटेल?
मराठा आरक्षणाला आणि जरांगे पाटील साहेबांना हा वंचित बहुजन आघाडीने मागेच पाठिंबा डिक्लेअर केला आहे. जरांगे पाटील साहेबांचं नेतृत्व उभं राहायला पाहिजे आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही आहोत आणि त्यांच्या आंदोलनामध्ये आम्ही सामील होऊ आणि त्यांच्या आंदोलनाला यश येईल अशी आमच्या सर्वांची अपेक्षा आहे.
नाही, परंतु अशा प्रकारे गावबंदी करून प्रश्न सुटतील असं वाटतं का? कारण अनेक मराठा नेत्यांना सध्या गावात येऊ दिलं जात नाही.
हे बघा, गावबंदीनी प्रश्न सुटेल की नाही हा प्रश्न नाही आहे. प्रश्न हा आहे की गावबंदी केलं काय? आज इकडच्या सत्ताधाऱ्यांमध्ये, नेत्यांमध्ये ज्यांना इकडे इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून निवडून आलेले प्रतिनिधी म्हणून ज्यांना सरकारमध्ये पाठवले, जर त्यांनाच गावामध्ये परत येऊ देत नसतील तर हा तुम्हाला जनतेने दिलेला साफ साफ संदेश आहे, तो आपण सर्वांनी इंटरप्रिट करायला शिकलंच पाहिजे.
सुजात जी, असा प्रश्न आहे की हे सगळं राजकारण, जातीपाती सगळ्या गोष्टीवर हे सगळं सुरू आहे. राजकीय नेत्यांकडून फक्त भावनिक आव्हान केले जातात, आश्वासन दिले जातात. कसं पाहता तुम्ही, एक युवा लीडर आहात, महाराष्ट्राचं पुढचं राजकीय तुमच्या भोवती फिरणार आहे, याकडे कसं पाहता?
युवा नेतापेक्षा मी स्वतःला एक पॉलिटिकल सायन्सचा स्टुडंट समजतो आणि एक राज्यशास्त्राचा विद्यार्थी समजतो आणि त्या नात्याने उत्तर देताना मला एक खूप मोठी चिंता राहते की ज्या प्रकारे आपल्या सर्वांसमोर ह्या आजच्या घटना उलगडत आहेत त्याच्यामुळे आणि तो विश्वास उडताना दिसतोय. आज सगळ्या सत्ताधाऱ्यांच्या किंवा खास करून प्रत्येक पक्षाच्या प्रत्येक विचारधारेच्या नेत्याची हीच नैतिक जबाबदारी राहिली पाहिजे की ते कोणत्याही विचारधारेचे असतील, ते काही पॉलिटिक्स करत असतील, इकडच्या युवकांचा डेमोक्रेसीमधनं विश्वास नाही उडला पाहिजे, हे त्यांची प्रायोरिटी राहायला पाहिजे. आणि आज मला ती भीती दिसते की आज जर विद्यार्थी लोकशाहीमधनंच नाराज झाले, जर यांचा डेमोक्रेसीमधनं मतदानामधनंच जर विश्वास उडाला तर हा आपल्या देशासाठी खूप एक घातक परिणाम होताना आपल्या सर्वांना दिसेल.
भाषणात संविधानाबद्दल फार मोठ्या मोठ्या गोष्टी बोलतात नेते, मात्र प्रत्यक्षात सध्या जो काही संविधानासोबत खेळ मांडलेला आहे, अक्षरशः दिशाभूल करतायत सुप्रीम कोर्टाची, संविधानाची, चिंता वाटते?
हो, चिंता वाटतीच आहे. आणि 2014 पासून आम्ही सातत्याने हे म्हणत आलोय की इकडचं जे भाजप सरकार आलंय ते हळूहळू संविधानाला बदलण्यासाठी आणि परत एका पद्धतीने आधुनिक मनुस्मृती आपल्या सर्वांवरती लादण्यासाठी आलंय आणि त्याच्या विरुद्ध सर्वांनी एक होऊन भाजपाला हरवायला लागणार आहे ते भारताचं संविधान वाचवण्यासाठी.
कंत्राटी भरतीचा तुम्ही आता मुद्दा उपस्थित केला, परंतु स्वतः फडणवीसांनी पत्रकार परिषद घेऊन असा काही जी आर रद्द केल्याचं त्यांनी सांगितलं. तुमचा त्यांच्यावर विश्वास नाहीये का?
हे बघा, आपण कॉन्स्टिट्युशनली चालूयात. कॉन्स्टिट्युशनली चालताना आपण एक गोष्ट समजून घेऊयात की नुसतं एका घोषणेने GR रद्द नाही होत, त्याला विधानसभेचं सेशन व्हायला लागतं आणि एक ऑर्डिनन्स पास व्हायला लागतो आणि जोपर्यंत तो ऑर्डिनन्स पास होत नाही तोपर्यंत कंट्रॅक्टिव्ह भरती थांबणार नाही. आणि देवेंद्र फडणवीसांनी स्टेटमेंट केल्यानंतरही अजूनही बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्र पातळीवरती महाराष्ट्रभर कंट्रॅक्टिव्ह भरती सुरूच आहे. तर ह्या दोन गोष्टी आपण जर एकत्र केल्या तर आपल्यालाच कळेल की लोकांचा विश्वास का नाही आहे देवेंद्र फडणवीस जीवनवरती.
सर, KG to PG पर्यंतचं शिक्षण मोफत मिळावं असं तुमच्या प्रेस नोटमध्ये आहे आणि प्लस शिक्षण संस्थांचं शिक्षणात जे खाजगीकरण आहे ते पण रोखण्याबाबत तुमचा याच्यामध्ये मुद्दा आहे. परंतु आपण जर बघितलं तर बहुतांश ज्या शिक्षण संस्था आहेत त्या राजकारणी नेत्यांच्या आहेत. मग याच्यातून मार्ग कसा निघू शकतो? कारण जर का स्वतःचीच संस्था असेल तर ते कसे यासाठी तयार होणार?
हो, हा एक मोठा प्रॉब्लेम आपण आहे आणि तो समजून घेतला पाहिजे. आज बऱ्याचशा नेत्यांच्या, राजकारणी लोकांच्या मोठ्या मोठ्या शिक्षण संस्था आहेत आणि ह्याच्यामधनं एका ठिकाणी आपल्याला दिसतं की पैसा तर ते कमवताच आहेत, खूप मोठा पैसा कमवतात, पण दुसऱ्या बाजूला सगळ्यांना दर्जेदार शिक्षण, क्वालिटी एज्युकेशन आणि सर्वांना इक्वल क्वालिटी एज्युकेशन, म्हणजे इकडच्या प्रस्थापितांच्या पोरांना आणि इकडच्या वंचितांच्या पोरांना दोन वेगवेगळ्या शाळेत जातात म्हणून क्वालिटी ऑफ एज्युकेशन ही कमी जास्त नाही व्हायला पाहिजे. ती सेम क्वालिटी ऑफ एज्युकेशन जोपर्यंत प्रत्येक विद्यार्थ्याला मिळत नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांचा आणि युवक पिढीचा विकास होणं अवघड आहे. तर त्याच्यासाठी आम्ही ही मागणी करतोय की सर्वांना सेम दर्जाचं दर्जेदार मोफत शिक्षण ही सरकारची जबाबदारी आहे. म्हणजे कोणत्या माणसाने कोणती शिक्षण संस्था खाजगी करून काय आतमध्ये चालवलं हा प्रश्नच नाही राहणार. सरकारची जबाबदारी राहील सगळ्यांना दर्जेदार शिक्षण देणं.